Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आज आमच्या गावची जत्रा पण आहे, म्हणजे ज्योतिबाची जत्रा पण आहे. तर आम्ही इथे नैवेद्य वगैरे केलेला आहे. सकाळपासून हात फोन वगैरे घ्यायला काय टाईम भेटला नाही आणि मायरा पण झोपलेली आहे. घरातलं सगळं काम आवरून झालेलं आहे. तर आज मेन शूट तर असा घ्यायचा आहे की आज आमच्या इथं बाजूला आहे घाना. तर आज मी सगळा शूट तो घेणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, खूप तुम्हाला आवडेल. आणि मी थोडंसं घरातलं पण दाखवणार आहे. त्याच्यानंतर ना मी घाण्याचे पण शूट करणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. चला, हे बघा मायरा इथं झोपलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते पूजा केलेली. तर बघा अशी छान अशी पूजा झालेली आहे. तर आज आहे ज्योतिबाची यात्रा. तर नैवेद्य वगैरे आंबील वगैरे ठेवला आहे. चला तर तुम्हाला मी दाखवते बाहेरचा मंडप. तर छान असा मंडप त्यांनी स्वतःच आणलेला आहे विकत आणि छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे फुलांची. तर घराला असं छान असं तोरण वगैरे लावलं, छान अशी रांगोळी वगैरे काढली. तर फुलांची बाहेरची रांगोळी मी काढलेली आहे. आणि त्याच्यानंतर ना आता मी चाललेले आहे स्वयंपाक करायला. पोळ्या वगैरे भाजणार आहे मी. व्हिडिओ काढते, तुमचा नाही काढते.
पाहिजे म्हणले, काहीतरी पाहिजे म्हणली होती ना.
मसाला मसाला.
हा, मसाला. कोणता मसाला? थांब, मला पीठ देते. तो हात धुवायला धु.
ते हात धु आणि पोळीला.
बाई एकटीच खाते म्हणलं, मग तुम्ही खावा.
घरामध्ये नाही खात पोळी. हर्षद बी नाही खात, मी बी नाही खात, मला बी जास्त नाही आवडत. मी खाते तर अर्धीच पोळी खाते, नाही तर नाही खात.
बांगडीचा बांगड्याचा लेट ते त्यांना पण तुम्हाला बी जेवायला आणि ते पण.
तर तुम्ही बघितलंच असेल किती छान अशी पुरणपोळी फुगलेली आहे. तर सगळ्या पुरणपोळ्या अशा छान फुगत होत्या. त्याच्यानंतर ना कुरडे वगैरे पापड वगैरे तळून घेतले. त्यानंतर ना छान असे भजी तळून घेतले.
मस्त पटापट होत्या.
बांगड्याला पण असतात ना का हळदीलाच? ते कुणाच्या नावानं निघलंय ते?
हिच्या नावाने, हिच्या नावाने.
हा, त्या नाही का पाच बाया म्हणल्या आरवर्ण.
कोणा कोणाच्या नावाने बापाला विचार.
आरवर्ण कोणी असू द्या.
हा, ते तिच्या अगोदर करायचं.
बाया तिथं बोलला ना.
त्या मोबाईल मध्ये करायचं बायांचे नाव.
तुझी पत्राने भरलाय ताट, आंबा उतर भाले घाट, आम्हाला जागू सारे रात, देवीला जागू सारे रात. तिसरी आरती गाऊ कदमा दिवारे लावू, तिसरी आरती गाऊ कदमा दिवारे लावू. हार फुला.
तर घाण्याच्या दिवशी परड्या पण होत्या, तर परड्या भरून वगैरे झाल्या, आरती वगैरे झाली. त्याच्यानंतर ना आम्ही सवासनी सगळे जेवायला बसलो होतो. तर खूप छान असा स्वयंपाक झाला होता. सकाळपासून सगळेजण काम करत होते. लग्न घर म्हणलं तर काम आलंच. त्याच्यानंतर ना आल्या होत्या बांगड्या भरायला बायका. त्याच्यानंतर ना एक एक जणांनी छान अशा बांगड्या भरल्या, हळदी कुंकू वगैरे लावलं. तर इथे बांगड्या भरायचा प्रोग्राम सुरू झाला. तर घाणा नंतर न करणार होते, कारण की त्यांच्या घरातली माणसं राहिली होती यायची. तर पहिला बांगड्याचा कार्यक्रम उरकून घेतला, कारण की पाणी वगैरे येतं संध्याकाळचं, म्हणून बांगड्या एकेकीने भरून घेतल्या. तर आईंनी पण भरल्या बांगड्या आणि त्याच्यानंतर न मायरानी पण भरलेल्या आहेत, तुम्ही नक्की बघा. त्याच्यानंतर न मी काय जास्त भरल्या नाही, एक डझन भरल्या, अर्धा अर्धा डझन दोन्ही हातामध्ये भरल्या. मी जास्त काय बांगड्या घालत नाही आणि ते बांगड्या घातल्यानंतर भरपूर आवाज होतो म्हणून, पण छान दिसतात म्हणून मी घातल्या थोड्याशा बांगड्या हातामध्ये. तर मी बांगड्या भरल्या. मला 2 डझन बांगड्या भरायला सांगितल्या होत्या, पण मी नको म्हटलं, मला बस झाल्या. ते मला असे त्यांच्या सुनेसारखं समजतात, खूप प्रेम करतात माझ्यावरती. आणि त्याच्यानंतरनं मी त्या भरल्या. त्याच्यानंतरनं भरल्या मायराला. तर मायरासाठी पण त्यांनी सांगितलं होतं छोट्या छोट्या बांगड्या आणा म्हणून, तर त्यांनी त्या पण आणल्या होत्या. तर आणि त्या साईडला चालली होती मायराची मस्ती. ती मला बघत होती मम्मा काय करते वगैरे. तर तिचं चाललं होतं नाही का की मला वरती बसायचं आहे तिथे. त्याच्यानंतर बघा मायराचे हात केवढी केवढूशे आहेत आणि छोटे छोटे अशा बांगड्या खूप छान दिसत होत्या तिच्या हातामध्ये बांगड्या. तर फायनली तिच्या दोन्ही हातामध्ये बांगड्या भरल्या. तर बाहेर खूप गर्दी होती, कारण की बांगड्या भरत होत्या सगळ्या बायका. तर भरपूर बायका आल्या होत्या बांगड्या भरायला. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला हळद पण दळायची होती, तर आम्ही इथेच घरातच हळद दळली सगळेजण मिळून. तर खूप छान वाटलं. आणि त्याच्यानंतरनं देव वगैरे उजळून आणतात, ते त्यांनी नव्हते आणले, म्हणजे नवीन करायचे होते त्यांना, मग ते नवीन करून त्यांना वाजवत गाजवत घरामध्ये आणलं. आणि त्याच्यानंतरनं सूपदुरडी वगैरे भरून ठेवली होती. ते काय 7-7 असतं ते सगळं टाकून देव वगैरे पूजले होते. तर खूप छान वाटत होतं. आणि लग्न समारंभ म्हणलं की मज्जा मस्ती आलीच पाहिजे.
नवरा परण्या निघाला दुपारा, परण्या निघाला दुपारा, परण्या निघाला दुपारा.
नवर देऊ झाला मारवतीला पाहुणा, मारवतीला पाहुणा, मारवतीला पाहुणा.
मला पण यायचंय
पांढरा गातीला गाती मराठ्याचा.
दम देऊ का?